वन बुलढाणा मिशनच्या परिवर्तन रथयात्रेला संपूर्ण जिल्हाभरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जनसामान्यांच्या मूलभूत प्रश्नांसोबतच शेतकरी हितासाठी झटणारा माणूस म्हणून वन मिशनचे संदीप शेळके ओळखले जातात. सध्या त्यांची परिवर्तन रथसंस्था संग्रामपूर तालुक्याचा दौरा करीत आहे. त्यानिमित्ताने तालुक्यातील प्रत्येक गावात सर्वसामान्य नागरिक त्यांचे जल्लोषात स्वागत करतानाचे चित्र पाहावयास मिळत आहे. शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांचा कळवळा असणारा माणूस राजकारणात असला तरच सर्वसामान्यांचे प्रश्न सुटू शकतील असा आशावाद जनतेला असल्यामुळे नागरिक संदीप शेळके यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी अशी अपेक्षा करीत आहेत. जनतेच्या या आग्रहास्तवच आपण लोकसभेची तयारी करीत असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी संदीप शेळके यांनी M C N न्यूजशी बोलताना केले आहे. सद्यस्थितीत राज्यातील राजकारणाचा आढावा घेतला तर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये लोकसभा निवडणुकीचा तिढा निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत बुलढाणा जिल्ह्यातही अनेक दिग्गज आणि अनुभवी लोक निवडणूक रिंगणात असताना संदीप शेळके आगामी लोकसभेसाठी नेमकी काय रणनीती आखतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी स्वबळाचा नारा संदीप शेळके यांनी दिला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, संग्रामपूर.
सुवर्णाताई, मीनाताई, भारतीताई यांना भेटून मला मनस्वी आनंद झाला. खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू परिवारानं जिल्ह्यातील जवळपास चाळीस हजार महिलांना एकशे पन्नास कोटींचं वाटप केलेलं आहे. कर्ज वाटप करणं, वसूल करणं हा उद्देश न ठेवता या जिजाऊ सावित्रीची अहिल्या लेकी खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण काम करतो आहोत. आज माझ्या भगिनींना भेटून त्यांच्याशी जेव्हा बोललो तर शेतीच्या विषयासंदर्भात असेल, म्हणजे काहींनी म्हशी घेतल्या, शेतकामासाठी बैलजोडी लागत होती ती बैलजोडी घेतली. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या व्यवसायाच्या संबंधानं आमच्या माता भगिनी या पैशाचा विनियोग करत असतात आणि हे जर चांगल्या पद्धतीनं सुरू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून माझ्या माता भगिनींची एक मोठी चळवळ जी त्यांना आर्थिक सक्षम करेल, त्यांच्या घरादाराला पुढं आणेल, अशा पद्धतीची एक चळवळ उभी राहील. आणि माझं जे स्वप्न आहे की राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावानं आमच्या बचत बचत गटाच्या उत्पादनाचा एक ब्रँड तयार झाला पाहिजे आणि तो महाराष्ट्र आणि देशच नाही तर तो विदेशात गेला पाहिजे. आपण अमूलचं उदाहरण ऐकतो, लिज्जतचं ऐकतो की माता भगिनींनी कशा पद्धतीने सहकारी संस्था चालवली, लिज्जत पापड कंपनी कशा पद्ध पद्धतीने पुढे आणली. मला सुद्धा तेच अपेक्षित आहे की माझ्या माता भगिनींच्या हातून एवढं मोठं काम व्हावं की या जिजाऊंच्या लेकींचं नाव विदेशापर्यंत जावं. निश्चितपणे यांना सगळ्यांना भेटून मला खूप आनंद झाला. मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
अ, भाऊ, आपणास अ, कोणत्याही राष्ट्रीय पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास आपण अ, बुलढाणा लोकसभा अ, निवडणुकीकरता रिंगणात कायम राहणार का?
निश्चितपणे मी गेल्या अनेक महिन्यापासून, जवळपास वर्षभरापासून बुलढाणा लोकसभेसाठी प्रत्येक गावागावामध्ये जातोय, माझा वन बुलढाणा मिशनचा विचार सांगतो आहे आणि लोकांना मी विचारलं, मी उभं राहिलं का, उभं राहिलं पाहिजे का? तर लोकांची संमती आल्यानंतर मी परत ही परिवर्तन रथयात्रा काढण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळं निश्चितपणे मी बुलढाणा लोकसभेसाठी उमेदवारी करणार आहे, उभा राहणार आहे, हे माझं ठरलेलं आहे.
अ, भाऊ, अ, सध्या बुलढाणा लो- अ, मतदारसंघामध्ये अ, आपलं मनसेच्या वाटेवर नाव असल्याची चर्चा आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, तसं जे आता मध्ये वर्तमानपत्रामध्ये बातमी आली होती, तर विठ्ठलभाऊ लोखंडकर यांचे माझे पारिवारिक संबंध आहे आणि योगायोगानं मी शेगावच्या परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं शेगावला असताना त्यांची आणि माझी रेस्ट हाऊसला भेट झाली. तिथे त्यांचे पक्ष निरीक्षक आले होते, परंतु मनसेच्या वाटेवर आहे किंवा तसं बोलणं झालेलं आहे असा कुठलाही विषय नाही.
अ, भाऊ, सध्या अ, शि शि- शिवसेना उद्धव अ, ठाकरे गटाकडून अ, प्रभावी उमेदवार नसल्याने त्यामध्ये जयश्रीताई शेळके, अ, रविकांत तुपकर आणि संदीप शेळके यांचे नाव आहेत. पण अ, सध्या जयश्रीताई सळ शेळके शिवबंधन बांधून अ, यांची चर्चा आहे, तर अशा वेळेस अ, आपली काय भूमिका राहील?
आता सुद्धा ताईंच्या संदर्भात ताई शिवबंधन बांधणार, उद्धव साहेब आले होते त्या दौऱ्यामध्ये ताई शिवबंधन बांधणार अशा बातम्या होत्या, पण तसा कुठलाही प्रकार म्हणजे तसं काही झालं नाही. त्यामुळं राजकारणामध्ये जर तर त्या विषयाला अर्थ नसतो. परंतु मी एवढंच सांगू इच्छितो की पक्ष असो किंवा नसो, मी लोकसभा ही लढणार आहे.